हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Exquisite. Exquisiteचा मराठीत अर्थ उत्कृष्ट, नितांत, रमणीय, अप्रतिम, सर्वोत्तम, तीव्र किंवा असह्य होत आहे. Exquisiteला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has exquisite taste in art. दुसरा वाक्य आहे, The pen was quite exquisite. तिसरा वाक्य आहे, It's an exquisite portrait. चौथा वाक्य आहे, Her wedding dress was absolutely exquisite. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.